नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पठाड्याची शेंगाची भाजी सुक्की. तर ही भाजी ना रस्सा भाजी पण केली जाते, पण मला ना टिफिनला देण्यासाठी सुक्की भाजी करायची आहे. खूप छान होती ही भाजी, खायला पण टेस्टी लागते आणि पौष्टिक पण असते आपल्या शरीरासाठी. पण ही ही भाजी निवडताना ना ह्याच्या शेंगांना कवळ्या कवळ्या बघून शेंगा घ्यायच्या. जर तुम्ही निब्बर शेंगा घेतल्या ना याच्या, तर त्याचे दोरे पण खूप निघतात त्या शेंगाचे, चविष्ट लागत नाही आणि भाजी ती शिजायला पण वेळ लागतो. आणि याचे कवळे जर शेंगा घेतल्या तर त्याला दोरे अजिबात निघत नाहीत, लवकर शिजते आणि खायला पण टेस्टी असते लागते. तर इथे ना माझ्या एक दोन शेंगा जरा नि निब्बर आहेत, त्या दोन शेंगा फक्त, बाकीच्या कवळ्या आहेत त्या. तर आता हे शेंगांना आणून बी त्याला पाच सहा दिवस झाले, ते अशा फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, त्याच्यामध्ये सुकले झाले त्या, अशा ताज्या ताज्या नाहीत. ताज्या ताज्या टवटवीत तर खूप छान दिसतात. त्या पाच सहा दिवसाखालच्या शेंगा आहेत. तर याचे ना खालचा आणि वरचा भाग जो शेंड्याचा आणि ते बुडक्याचा भाग असतो ना तो काढून टाकायचा आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करायचे. छोटे कशामुळे करायचे का ते आपले लवकर भाजी शिजेल म्हणून. आणि मी आणि ज्या निब्बर होते ना दोन शेंगा त्या काढल्या, तुम्ही पाहू शकता त्याचे ना दोरे निघतात असे. तर त्याचे काढले असं ओढलं ना तसं असे तसे दोरे निघतात. मग आणि ते जरा शिजायला पण वेळ लागतो आणि टेस्ट पण जरा वेगळीच येते त्याची अशी. न एवढी कवळी भाजी कशी, कवळी शेंगाची भाजी कशी टेस्टी लागते तशी लागत नाही. पण आता होती शेंग टाकून कशी द्यावी म्हणून मी घेतली ती पण. आणि जास्त काही लई पण निब्बर नाही आहे ही शेंग, कवळीचं पण त्या पहिल्यापेक्षा ती जरा निब्बर वाटली मला. आणि त्याची अशी मी दोरे काढून घेतले सगळे, ह्याची बारीक तुकडी केली शेंगाची सगळ्या, आणि पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आणि दुसरं साहित्य दाखवते तुम्हाला आता. एवढं एवढी झाले आपले तेवढे शेंगाचे तुकडे खालचे पाण्यात आता ते टाकून स स्वच्छ धुवून घेते दोन पाण्याने. पाणी परत काढून टाकायचं, ते ते पाणी वापरायचं नाही भाजीला, दुसरंच पाणी गरम करायला ठेवले. आपली भा शेंगा खूप काही निब्बर नाहीत म्हणून भाजी फक्त एक वाटीभरच पाणी मी गरम करायला ठेवले, तेवढं बास होते. आणि ते खराब निघालेलं त्याची बुडके शेंडे ते भाग कचरा टाकून द्यायचा. आणि आता इथे दुसरं साहित्य दाखवते. एक कांदा कट करून घेतला, एक टोमॅटो कट करून घेतले, कढीपत्ता घेतला, कोथिंबीर घेतली आणि शेंगदाण्याचं कूट एवढं घेतलं, पण एवढं टाकणार नाही मी, यातलं निम्मच टाकणार आहे. परत जिरी, मोहरी, हळद, मीठ, लसण घेतला आहे बारीक कट करून, धने जिरे पूड घेतली आणि घरी बस बनवलेलं आपलं काळं तिखट घेतलेलं आहे. आणि एक वाटीभर पाणी ना गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. आणि आपली पाणी नितळून घेतलं, त्या आपण पाण्यात टाकले होते ना शेंगाचे तुकडे, ते नितळून घेतले तुकडे. इथं तेल दोन तीन तीन चमचे तेल गरम करायला ठेवले कढईत आणि तिकडे एक वाटीभर पाणी गरम करायला ठेवले. तर तुमची शेंग जर निब्बर असेल तर तुम्हाला पाणी जास्त लागू शकतं भाजीला. मी कवळ्या शेंगातून वाटीभरच घेतले आणि वेळ पण मला एक प पंधरा वीस मिनटं लागली शिजायला, तुम्हाला जास्त वेळ लागू शकतो जर तुमची शेंग निब्बर असेल तर. तर आपलं तेल गरम झालं, त्यात मोहरी टाकली, मोहरी तडतडली की जिरे टाकले, जिरे फुलले की लसणाचे तुकडे टाकले, ते थोडे लालसर झाले की कांदा टाकला. ता कांदा पण थोडासा मऊ करायचा, जास्त काही त्याला लाल करायचा नाही आपल्याला, फक्त थोडा मऊ करायचा. कांदा थोडा मऊ झाला, आता आपण त्याच्यात कढीपत्ता आणि टोमॅटो टाकूयात.
तर सुरुवातीला जर कढीपत्ता टाकला ना तर तेल उडून अंगावर येतं आणि गॅस पण खराब होतो, म्हणून तेलाचे शिंतोडे जाऊन, म्हणून मी कधी पण कांदा टाकल्यासच कढीपत्ता टाकते. तर आता का कढीपत्ता टाकला आहे, आता टोमॅटो टाकूयात आपण. आणि टोमॅटो टाकल्यानंतर टोमॅटो थोडंसं परतलं, जास्त वेळ नाही परतायचं, एक तीस सेकंद आपलं तेलात परतायचं. आणि टोमॅटो परतल्यानंतर जी शेंग आपण नितळत ठेवली ना ती शेंग शेंगाचे तुकडे टाकायचे आणि पाणी अजिबात ठेवायचं नाही. पाणी जर ठेवलं का नाही तर तेल सगळं उडून बाहेर येतं ते आणि व्यवस्थित आपली तेलात परतली जात नाही शेंग आपली, म्हणून शेंग पूर्ण नितळून घ्यायची त्यातलं पाणी आणि ती शेंग टाकूयात आपण याच्यात. आणि सुरुवातीला ना आपण मीठ टाकून आणि हळद टाकून शेंगाला एक दोन तीन मिनटाची वाफ देऊया, म्हणजे आपली शेंग ना तेलात चांगली अशी ही होती, शिजली, म्हणजे पूर्ण काय शिजत नाही पण तेल चांगली त्याला चव येते आपल्या शेंगा भाजीला. नंतर तेलात जर थोडी शिजून दिली आपण तर हळद आणि तेल आणि मिठात, आणि नंतर आपण मसाला कूट ते आणि पाणी गरम पाणी आपण नंतर टाकू, नंतर पण झाकण टाकून आम्ही एक पंधरा मिनटं शिजून देणार आहोत. पण सुरुवातीला तेलात आणि मिठात आपण एक दोन तीन मिनटं फक्त त्याला आपण चांगली एक वाफ देणार आहोत, आपण त्याला फक्त एक चांगली वाफ यावी अशी. तर आता मी हळद टाकले, चांगले मिक्स करून घेतले आणि आता आपण त्याच्यात मीठ टाकून झाकण टाकून ठेवूयात. तर आता मी त्याला झाकण टाकते आणि एक दोन तीन मिनटाची वाफ देते. तर दोन तीन मिनटांनी तुम्ही पाहू शकता चांगली वाफ आली आपल्या भाजीला. आणि आता याच्यातनं आपण मसाले का काळ धने जिरे पूड, काळं तिखट आणि शेंगदाण्याचं कूट आणि हा कोथिंबीर टाकायची राहिली ते टाकूयात आणि गरम पाणी टाकून आणखीन झाकून ठेवूयात. तर मी शेंग थोडी पाहिलं तर तेला मिठात थोडीशी एक म्हणजे पन्नास टक्के शिजली आपली शेंग, पूर्ण काही शिजलेली नाही, काही कारण काही काही आपली शेंग निब्बर होती म्हणून. तर काळं तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कसं किती तिखट हवे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. मी एक छोट्या चमच्याने एक एक चमचा धने जिरे पूड आणि एक चमचा काळं तिखट टाकलेला आहे. ते चांगलं मिक्स करून घेते मी आता त्याला, म्हणजे मसाला आपला एक चांगला एकजीव सर्व आपल्या शेंगाच्या तुकड्यांना मसाला आपला लागला पाहिजे. तर चांगला मिक्स करून घेतला आहे मी आता. आता याच्यात आपण कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट टाकूयात. आपण वरून पण नंतर कोथिंबीर टाकूयात, पण तेलात अशी टाकल्यास पण चांगली चव येते. आणि शेंगदाण्याचं कूट जेवढं घेतलं होतं ना त्यातलं निम्मच टाकणार आहे मी, एक पोहे खायच्या चमच्याने एक दोन तीन चमचे बस होते एवढ्या भाजीसाठी आपल्या. आणि ते पण चांगलं एकजीव करून घेऊया तेलात, चांगलं मस्त मिक्स करून घेऊयात. आणि जे आता आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं ना ते पाणी टाकूयात, कारण आपली शेंग ना जरा कच्ची आहेत, खूप जरा काही निब्बर आहे त्याच्यामुळे पाणी लागतेच. तर एक फक्त वाटीभर पाणी गरम पाणी त्याच्यात टाकायचं, थंड टाकायचं नाही, कधी पण गरम पाणीच टाकायचं. तर आता पाणी टाकले, चांगलं मिक्स करून घेते त्याला आणि झाकण टाकून बारीक गॅसवर एक पंधरा मिनटं त्याला शिजून देते पाणी आटूस तर. वाटलंच तर मध्ये एकदा तुम्ही झाकण टाकून चेक करून पाहू शकता, म्हणजे खाली चिटकले का नाही ते, पाणी जर संपलं लवकर तर त्यासाठी एकदा चेक करायचं मध्ये एक दहा मिनटं झाल्यानंतर. तर तुम्ही पाहू शकतात आपली निम्मी तेलात एक पन्न पन्नास टक्के शेंग शिजली होती आपली. आता आपण त्याला पाणी टाकून एक राहिलेली आपली शेंग शिजवून घेऊया. तर एक बरोबर पंधरा मिनिटांनी तुम्हाला दाखवते मी आता. तर बरोबर पंधरा मिनटं झाले तर आपली शेंग चांगली पाणी पण पूर्ण आटले आणि शेंग पण चांगली शिजली आपली. तर मी त्याला चांगलं मिक्स करून घेते आपल्या शेंगाला, खालीपर्यंत चिटकली नाही आहे अजिबात. आणि श आपली शेंग तयार आहे. मी शे मॅश करून पाहिली, चांगली मऊ झाली, शिजली आपली शेंग. तर आता काही आवश्यकता नाही त्याला आपल्याला झाकण टाकायचे. आता मी गॅस बंद केला आहे आणि एका डिशमध्ये आपली भाजी काढून घेतली. थोडी आणखीन वरून कोथिंबीर टाकते. तर ही भाजी ना शरीराला खूप पौष्टिक पण असते आणि खूप टेस्टी पण लागते. आणि तुम्ही टिफिनसाठी नक्की करा ही भाजी. मग ही भाजी कशी वाटली पठाड्याच्या शेंगेची ते मला नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.